Hello friends, good morning. मी प्राजक्ता तुमचे माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर दिवसाची सुरुवात झालेली आहे. ऑलमोस्ट माझा निम्मा टिफिन करून झाला आहे. इकडे भरलं वांगाने डाळ डाळ भात लावला आहे. मला चपाती करायची आहे. आज मेन काम आहे स्वामी महाराजांची देवपूजा करायची. आज मला गुरुवार आहे, वाचन आहे. सो हे बघा माझा नवीन स्पेक्ट स्पेक्ट म्हणजे मला आहे पण खराब झाला होता. सो मी आणि विक्रमने दोन्ही दोघांनीही केला, कारण की मला खरंच फार ब्लर दिसत होतं लांबचं. सो तर आता मी जात आहे जरासं दूध आणायला, दूध आणेन आणि then मी चपाती करेन प्रॉबेबली. जर मी शूट केलं तर ते शेअर करेन, नाही केलं तर समजून घ्या काहीतरी दुसरं शूट करेन मी. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. हॅलो फ्रेंड्स, तर कामाला लागली आहे. जसं मी सांगितलं होतं मला चपाती करायची आणि डाळीची आमटी दोन कामं राहिली आहेत, पण त्याच्या आधी हा स्लॅब क्लीन करून घ्यावा असा विचार माझ्या मनात आला. आणि एक वाक्य आहे की जगातील सगळी दुःख संपतील पण तुमच्या सिंकमधली भांडी कधी संपणार नाही, आणि ते खूप खरं आहे. ज्या गृहिणी आहेत त्या माझ्याबरोबर नक्की सहमत असतील, कारण आपल्याला असं वाटतं हुश सगळी भांडी घासून झाली आणि दोन भांडी कुठली तरी आपली वाट बघत असतात. सो हे नेवर एंडिंग चक्र आहे आणि ते चालूच असतं. आणि मला आहे ओ सी डी, त्यामुळे मला हे किचन स्लॅब सारखा क्लीन करूसा वाटतो. आणि मला असं म्हणजे नेहमी वाटतं की सॅटिस्फॅक्शन मिळत नाही की बाबा क्लीन झाला. जेव्हा मी सगळं धुवून काढते तेव्हाच असं वाटतं की हां क्लीन झाला. म्हणजे मला ओ सी डी असल्यामुळे असे होते. तर मी टापटीप नाही आहे पण मी हायजेनिक आहे. कळलं तुम्हाला? या दोन गोष्टी वेगळ्या वेगळ्या आहेत. भरपूर लोकांना हे माहितीच नसतं की hygiene is what and what is टापटीपणा. तुम्ही घाणेरड्या वस्तू जर नीट अरेंज करून ठेवलात तर ते टापटीप तुम्ही म्हणू शकता, पण त्याला हायजेनिक म्हणू शकत नाही. पण आमच्या वस्तू जरी पडल्या असल्या इकडे तिकडे तरी त्या हंड्रेड पर्सेंट स्वच्छ आहेत हे मला माहिती असतं. आणि हा टापटीप राहत नाही याला कारण मला एक सहा वर्षाची आणि एक अडीच वर्षांची मुलगी आहे, ज्या पूर्ण एफर्ट्स घेतात माझं घर अस्ताव्यस्त करण्यामध्ये ना, फुल एफर्ट्स असतात त्यांचे. आणि आता पण माझा व्लॉग कसा म्हणजे मी व्हॉइस ओव्हर करू शकणार नाही यासाठी एक जण एफर्ट घेतच आहे मागे, ते तुम्हाला ऐकू येत असेल. So back to the point. इकडे चपात्या होत आहेत. आज खूप दिवसांनी आहोंना टिफिन देते कारण ते गेले होते ट्रिपला. त्यानंतर आज टिफिन म्हणजे टिफिनची सवय थोडीशी माझी स्टॉप झाली होती की सकाळी सकाळी उठा, कुकर लावा, भाजी करा, चपाती करा, भात करा, सगळं ते. आणि आता पुन्हा छान वाटतंय खरं. मला चपाती वगैरे बनवायला आवडतं आणि छान म्हणतात माझ्या हातच्या चपात्या. सो आणि टिफिनला शक्यतो प्रेफरेबली चपातीच देते मी, भाकरी रात्री वगैरे कधीतरी करते मी. भाकरीमध्ये प्रो नाही आहे पण खाण्यालायक भाकरी होते. सो इकडे टिफिनचीच लगबग आहे. आणि ईशान्वीचं मी एक म्हणजे मोठी गोष्ट केली आहे की तिला जरासं जे फिडिंग देत होते ब्रेस्ट फिडिंग ते बंद केलं आहे मी. तर स्ट्रगल आहे खूप यामध्ये, ज्या महिला या थ्रू जात असतील त्यांना माहिती असेल. सगळं काही ट्राय करून झालेलं माझं औषध वगैरे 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 काहीही फरक नव्हता. ती खूप स्मार्ट झाली होती या सगळ्या गोष्टींमध्ये. सो मला एक एकी मैत्रिणीने माझ्या सजेस्ट केलं की तू स्वतःवर कंट्रोल ठेव आणि तिला रडू दे तीन दिवस, ती रडल्यावर तिला आपोआपच तसं होईल की बाबा आता नाही, हे नाही, आपण अन्न खायचे, दूधवरचं वगैरे प्यायचं आहे असं. सो एक दिवस तरी पूर्ण झाला आहे आपल्या जर्नीला, पाहूया कसं काय होतं आहे पुढे. Then इकडे हिला मी दूध आणि चहा थोडासा दिला आहे त्यात घालून, आणि मी चकुल्या केल्या होत्या, मला फार क्रेविंग होत होती खूप दिवसांपासून, सो त्या करून खाल्ल्या. पण आईच्या हातच्या चकुल्यांना तोड नाही, ती मस्त करते आणि साजूक तूप असलं की वा स्वर्गच, पण नव्हतं आपल्याकडे असं. तर इकडे देवपूजेला मी स्टार्ट केलेलं आहे. देवपूजा ही खूप मोठी प्रोसेस आहे माझी. <laughs> पूर्ण सगळे देव काढते आधी, मग त्यांना व्यवस्थित पितांबरीने घासून धुवून then वरचं सगळं हे आवरून इथे हा वस्त्र वगैरे सगळ्यांचे वस्त्र बदलून आधी देवारा पुसून, तेवढं सगळं शूट करणं होत नाही कारण की ऑलरेडी मी गडबडीत असते, मला वाचन करायचं असतं आणि मनासारखी देवपूजा झाली नाही तर चिडचिड होते. फुलेही नव्हती आज, फुले असली की मला फार छान वाटतं असं देवारा बघून, पण असो फुले नव्हतीत. पण मी इतक्या अगरबत्त्या आणि धूप लावते ना, मला त्याशिवाय असं छान वाटत नाही. इतर वेळी पण मला असं जरासं लो वाटलं ना तर मी येऊन धूप लावते देवापुढे आणि मला अचानक छान वाटू लागतं. <laughs> Then नैवेद्य दाखला स्वामी बाप्पांना आणि अशी केली होती पूजा. फुले नाही आहेत सो पण मी सगळं चकाचक घासून वगैरे ठेवलं होतं. Then आज वाचन, कारण की आज गुरुवार होता, सो मला थोडंसं वाचन असतं. त्यानंतर संध्याकाळी इकडे मी करंजी आणि हे खाल्ले चकली, कारण की काही दिवसांनी आपला रेग्युलर डाएट चालू होणार आहे. आणि हा एक लेहंगा आहे जो मला शिवायला द्यायचा, तो द्यायला गेले मी. आल्यावर भाज्या निवडायच्या होत्या, संध्याकाळच्या जेवणाची लगबग होती. सो मॅडमांना असं व्यस्त केलं काहीतरी देऊन आणि म्हटलं आता भाजी निवडून घ्यावी, कारण की शेंगसोला, ज्याला उसावरची शेंग अशी म्हटलं जाते कोल्हापूर भागामध्ये, ती निवडायची होती. आणि मेथी, तर मेथी कशा मॅडम निवडतात बघा, वास वगैरे घेऊन जणू ते गुलाबाचं फूल आहे, पण छान निवडत होती. पान पान छोटं छोटं, अगदी तिला कळत होतं की ह्यातलं पान घ्यायचं आहे आपल्याला. आणि मी कधी शिकवलेलं नाही आहे, तिने पाहिलं आहे फक्त निवडताना. आणि मुलं म्हणजे ऑब्झर्वेशनमधूनच शिकतात जास्त करून. सो इकडे त्यांचं चालू होतं.
Then मी संध्याकाळी जेवण परत बनवलं आणि ते सगळं जर शेअर केलं तर व्लॉग खूप मोठा होईल, सो नाही केलं. व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूया उद्या, तोपर्यंत काळजी घ्या.